नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय गोडीबार छाटणीमध्ये वाढत्या थंडीत मण्याची साईज कशी वाढवत ठेवायची. नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय वाढत्या थंडीमध्ये बेरी साईज किंवा मणी साईज वाढवत असताना मण्यावरील स्पॉट, भुरीचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या लक्षात आला असेल व्हिडिओचा विषय वाढणाऱ्या थंडीत किंवा वाढत्या थंडीत मण्याची साईज, मण्यावरील काळे स्पॉट आणि भुरी रोगाचं नियंत्रण आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आहे. आपण एकंदरीत थॉम्सन व्हरायटीच्या एक्सपोर्टचं काम करत असलेल्या शेतकऱ्यासोबत उभे आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
बाबाजी गोपीनाथ खालकर, मुक्काम पोस्ट भेंडळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
9767385262.
आपला हा 76 दिवसाचा प्लॉट आहे थॉम्सन व्हरायटीचा. तिसरी डिपिंग करून आपल्याला एक साधारणतः 10 दिवस झालेले. एक साधारणतः 13-14 प्लस साईज आपण या ठिकाणी बघतोय. 13-14 साईज आहे. घड कसाही वळवला, काच अवस्था सुरू झाले, पुढच्या 15-20 दिवसात मण्यात पाणी येईल. थोडेसे नॉर्मल या ठिकाणी पावसामध्ये जे हार्मोन्स आपण देतो, ब्लॅक डॉट आलेले आहेत, हे डॉट कसे घालवायचे आणि व्यवस्थित लस्टर कसं मिळालं पाहिजे, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ न देता वाढणाऱ्या थंडीमध्ये आपल्याला रूट झोन ऍक्टिव्ह ठेवून त्या ठिकाणी साईज मिळवायला SS मशीनचे स्प्रे न करता मण्यात जोपर्यंत 10-15% पाणी उतरत नाही तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी बायोस्टिम्युलंट असेल, टच स्प्रे असेल न देता चांगलं लस्टर आपल्याला मिळवून 20 mm पर्यंत साईज आपल्याला मिळवायची. त्या मण्यामध्ये चांगला गर भरला पाहिजे, चांगली शुगर आली पाहिजे. त्यासाठी अशा वातावरणामध्ये ढगाळ आणि थंड हवामानामध्ये आपल्याला जमिनीच्या माध्यमातून जास्त लक्ष देण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे 76 दिवस, 75 दिवस, तिथून 20 दिवसामध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक्सपोर्टचं काम करत असताना आपल्याला 2 फवारे अँपिलोमायसिन हा जो कंटेन आहे मिल्गो नावाने IPL बायोलॉजिकलच्या ज्या बॅक्टेरिया आहेत मिल्गोचा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. 200 लिटरला 500 मिली एकरी 400 लिटर पाण्यामधून. त्याचप्रमाणे जमिनीतून या ठिकाणी जर आपण बघितलं व्यवस्थितरित्या पाणी देत असताना 76 ते 80 दिवसाला आपल्याला स्लरी एक्सपोर्टचं काम आहे, हेवी सॉइल आहे त्या ठिकाणी 95-100 दिवस मण्यात पाणी यायला लागतात. अशा ठिकाणी सुधाकर असेल, शरद शिडलेस असेल, थॉम्सन असेल, एक्सपोर्टचं काम आपण करतोय. अशा वेळेस 75 ते 80 दिवसाला जमिनीतून पाणी देत असताना आपल्याला 75-80 दिवसाला स्लरी द्यायची आहे. एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 4 किलो गुळ निवळी घ्यायची. फक्त सिंगल सुपर फॉस्फेट व्यवस्थितरित्या 200 लिटरच्या ड्रम मध्ये भिजवून घ्या.
2 दिवस भिजवा, 3 दिवस भिजवा, त्याची फक्त निवळी घ्या आणि त्याच्यासोबत 4 किलो गुळ आणि फोर स्ट्रोक मिक्स करून ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या. या ठिकाणी तुम्हाला साईज वाढवण्यासाठी जीएचा वापर करत असताना 200 लिटर पाण्यामधून 2 ग्रॅम जीए, विपुल 300 मिली, युरिया 200 ग्रॅम. 6 दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे. डायरेक्टर हे शिवीड 500 मिली आणि त्याच्यासोबत 13-0-45 फवारणी तुम्हाला या ठिकाणी सांगितली मी, 2 फवारण्या साईजसाठी. ज्यावेळेस 10-15% मण्यामध्ये पाणी येईल, वाढणाऱ्या थंडीमध्ये साईज मिळत नाही, साईज थांबल्यासारखी वाटते, अतिरिक्त त्या ठिकाणी डायमोर असेल, होमोब्रासोनेट असेल, सीपीपीयू असेल, याचा वापर न करता व्यवस्थितरित्या या 2 फवारण्या करा. मिल्गो तुम्हाला सांगितलं 200 लिटरला 500 मिली. खूपच वाटलं तुम्हाला तर त्या ठिकाणी SS machine असेल, चिमा मशीन असेल, एकरी 1 किलो PBC potassium bicarbonate आणि 1 किलो सल्फर असा एक स्प्रे भुरी रोगासाठी घ्या. मिलीबगचा प्रादुर्भाव जर जाणवत असेल, मोइंटोवडीचे 2 स्प्रे गेल्यानंतर देखील 70-72 दिवसापर्यंत तुम्ही डेंटासूची 200 ग्रॅम एकरी 13-0-45 सोबत ड्रिंचिंग जर केली तर डिटेक्शन देखील येणार नाही. जर ती केली नाहीये, 80 दिवस आहे, त्या ठिकाणी केन बायोसिसचा ब्रिक बॉस 200 लिटरला 500 मिली खोड ओलांडे व्यवस्थित धुवून घ्या. 24 ते 48 तासात तुम्हाला ते खोड कोरडं झालेलं दिसेल. मण्यावर डॉट येत आहेत, अशा वेळेस IPL बायोलॉजिकलचं प्रीमियम सुरक्षा 500 मिली, EMC 500 milli हा काच अवस्थेत एक स्प्रे घ्या. पाणी उतरल्यानंतर जो SS मशीनचा स्प्रे गोल वराट्यांमध्ये एकरी 12 ग्रॅम जीए 1 litre, big size 1 litre, director 300 milli प्रोसेल. त्याच्यानंतर 4 दिवसांनी परत एकदा प्रीमियम सुरक्षा 500 मिली, EMC 500 milli किंवा मॅग्नेशियम ऑक्साईड चांगल्या दर्जाचं 500 ग्रॅम 200 लिटरला एकरी 500 लिटर पाणी जाऊ द्या. फक्त निवळी घ्या, नीट लक्षात घ्या, मॅग्नेशियम ऑक्साईडचं फक्त निवळी घ्यायची 200 लिटरला 500 ग्रॅम. परत एकदा खालकर साहेब तुमच्याकडे येतो. तुमचा व्हिडिओ फेलफूट काढत असताना मी घेतला होता. या वर्षी डॉक्टर किसानचं पूर्ण मार्गदर्शन एप्रिल छाटणीपासून तुम्ही घेतलं. याच्या अगोदर 2 वर्ष माल खूप इनबॅलन्स येत होता, कमी येत होता. डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन आज जवळजवळ माझ्या अंदाजे एप्रिल पासून आज आपण डिसेंबरच्या या ठिकाणी 20 तारखेला व्हिडिओ घेतोय. 76 दिवसाचा प्लॉट आहे. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, जे आपण जवळजवळ म्हणजे 6-7 महिने काम केलं, खरड छाटणीतलं 4 महिने काम केलं, हे 2-2.5 महिने काम केलं, काय वाटतं तुम्हाला?
कामगती खरडपासून कामगती एकसारखी केली आणि सगळं शेड्यूल फॉलो केला तर माल पण चांगला व्यवस्थित निघतो आणि बंच व्यवस्थित सगळे कॅनोपीन एकसारखा बंच. आणि मागील वर्षी हा 40 एक क्विंटल माल निघलेला आहे. आता साधारणतः यावर्षी माझा अंदाज आहे 150-200 क्विंटलच्या आसपास जायला पाहिजे बुवा, असा अंदाज आहे. असं हे 1250 बोर्ड, 1200 बोर्ड धरायचे बुवा.
किती बोर्ड आहे आपले हे? 200 क्विंटलच्या पुढं माल जाईल, त्यावेळेस हार्वेस्टिंग चालू होईल. मला बोलवा, शेतकऱ्यांसमोर आपण 100% जे रियालिटी 200 क्विंटलच्या माल पुढं जाईल, हार्वेस्टिंग तुमची 200 क्विंटलच्या आसपास होईल, राहिलेला 20-25 क्विंटल आपण लोकलला जाईल, म्हणजे एक साधारणतः 90% हार्वेस्टिंग 100% होईल.
हो, लोकल हो होईल.
तुम्हाला ज्या 2 डिपिंग दिल्या त्याच्यामध्ये एक सेटिंग स्प्रे दिला होता, बिग साईज असेल, प्रोशेल असेल, ॲजिटेक सीपीपी असेल, काय वाटलं तुम्हाला वापरल्यानंतर?
हो. हो सर. नाही, मग मण्याची साईज वाढून गेली ना, 4 mm पोतर मनी साईज होऊन गेली. फ्लॉवरिंग स्टेजला दिले आपण सेटिंग स्प्रे टाकल्यावर, आणि ते सेटिंग स्प्रे टाकल्यानंतर सेटिंग स्प्रे दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पाऊस चालू झाला, पण कसली कूज नाही, गळ नाही आणि कसलं काहीच म्हणजे एकदम व्यवस्थित शॉर्टबेरी जळाली.
सेटिंग स्प्रे दिला होता ॲजिटेक सीपीपी, हा
आणि त्याच्यानंतर 2 सल्फरचे युरिया सल्फरचे स्प्रे दिले, एकदम एकसारखी शॉर्टबेरी जळाली.
युरिया सल्फर
आणि याच्यामध्ये थिनिंग नॉर्मल थिनिंग केली, मनी थिनिंग केली, जास्त पाकळी आणि जास्त बंच थिनिंग केली नाही असं.
मनी. आज जर आपण हा मणी बघितला जवळजवळ 14 mm साईज आहे, 13 प्लस 100%. अजून 20-22 दिवसाने मण्यात पाणी येईल, अजून 2 mm हा सर्कल. पाणी उतारल्यावर मी व्हिडिओ देखील दिला की मण्यात पाणी आल्यानंतर शेवटच्या टप्प्यात 5 mm साईज कशी मिळवायची, त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी शेवटचा स्प्रे सांगितला. आणि SS machine मधून जो स्प्रे आपण देणार आहे एकरी 12 ग्रॅम जी आहे, मण्यामध्ये 10-15% पाणी आल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यासोबत त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला परत एकदा जी फोर स्ट्रोकची निवळीची 75-80 दिवसाला स्लरी सांगितली, 100-105 दिवसाला SOP sulphate of potash एकरी 15 ते 20 किलो, 5 लिटर फोर स्ट्रोक, 4 kilo soybean पिठाचा भरडा आणि 4 किलो गुळ. पोतेची पोते SOP टाकण्याची गरज नाही, 15-20 किलो SOP चा वापर करा. 5 किलो पोटॅशियम सोनाईट, 5 किलो 8047, 3 ऍप्लिकेशन मध्ये तुमची साईज, तुमच्या मण्याचं लस्टर, तुमच्या मण्यामध्ये भरणारा गर, तुमच्या मण्यातील साखर ही योग्यरित्या तुम्हाला मिळणार आहे. प्रामुख्याने व्हिडिओचा विषय आहे वाढत्या थंडीमध्ये तुम्हाला रूट झोन कडे लक्ष द्यायचं आहे आणि ह्या रूट झोन कडे लक्ष देत असताना तुम्हाला सकाळचं जे कोरडी धुई असेल, ओली धुई असेल, या धुईमध्ये आपल्याला हार्मोनचा वापर न करता जीए विपुल युरिया डायरेक्टर 13-045 हे 2 फवारण्या करायच्या आहे. आणि भुरी रोगासाठी मिलगोच्या 2 फवारण्या तुम्ही करा, मिलबगसाठी ब्रिकबॉसची 1 फवारणी करा किंवा 2 करा. परंतु परत एकदा महत्वाची गोष्ट सांगतो, ही हेवी सॉइल आहे, इथं मध्यभागी तुम्हाला नांगर तास टाकायचंय. या सिच्युएशनला 80-85 दिवसाला मध्यभागी नांगर तास टाकून घ्यायचंय. खोल नांगर तास टाकल्यानंतर 3-4 दिवस ते सुकू द्या. 3-4 दिवसानंतर त्या नांगर तासात पाणी सोडत असताना एकरी 50 kilo DAP diammonium phosphate heavy soil मध्ये आणि त्याच्यासोबत तुम्ही फक्त 25 kilo SOP sulphate of potash, 25 kilo, 50 kilo DAP diammonium phosphate आणि 15 किलो मॅग्नेशियम सल्फेट एकत्र करून तुम्हाला हा डोस साधारणतः म्हणजे 50 आणि 25, 75 आणि हे 15, 90 किलोचा डोस तुम्हाला त्या सरीमध्ये फोकून एकरी पाणी सोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मण्यामध्ये पाणी आल्यानंतर SS मशीनचा स्प्रे, 2 स्लरी सांगितल्या. वाढत्या थंडीमध्ये सगळ्यात जास्त काळजी तुमचे हे जे पानं आहे याची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली राहिली पाहिजे, फोटोसिन्सिटी चांगली राहिली पाहिजे, उकड्या बर्निंग आलं नाही पाहिजे. त्याच्यासाठी जीए विपुल युरिया डायरेक्टर 13-045, टेक्याल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम या 3 फवारण्या काच अवस्थेमध्ये महत्वाच्या आहे. अँपिलोमायसिन म्हणजेच मिल्गो नावाने जे IPL बायोलॉजिकलचं प्रोडक्ट आहे, दुसरं अँपिलोमायसिन तुम्ही घेऊ शकता चांगल्या दर्जाचं. बाजारात खूप नावाने अँपिलोमायसिन कंटेन असलेले प्रोडक्ट आहे चांगल्या दर्जाचं. मी मिल्गोचा रिझल्ट घेतलाय म्हणून मिल्गो सांगतो, अजूनही चांगला रिझल्ट असणारा अँप्लोमायसिन तुम्ही फवारू शकतात. SS किंवा चिमा मशीन मधून एकरी 1 किलो पोटॅशियम बायकार्बोनेट, 1 kilo sulphur, 2 slurry तुम्हाला सांगितली SOP आणि सिंगल सुपर फॉस्फेटची. रूट झोन ऍक्टिव्ह ठेवा. नांगर तास टाकून तुम्ही 80-85 दिवसाला पाणी सोडा. नांगर तास टाकल्यानंतर 3 दिवस त्याला सुकू द्या. 3 दिवसानंतर त्याच्यात पाणी सोडताना डाय अमोनियम फॉस्फेट, SOP आणि 15 किलो मॅग्नेशियम सल्फेट एकत्र करून 90 किलोचा डोस द्या. 15-20% मण्यात पाणी आल्यानंतर जो SS मशीनचा स्प्रे तो घ्या. त्याच्यानंतर काय काय करायचं अंतिम टप्प्यात तुम्हाला साईज कशी वाढवायची तो पाठीमागे जाऊन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. खालकर साहेब एक शेवटचा प्रश्न विचारतो. डॉक्टर किसानकडे प्लॉट दिला, 40 क्विंटलच माल निघाला, 2 वर्ष माल आला नाही, इनबॅलन्स झाला 40-50 क्विंटल. या वर्षी 100% 200 क्विंटल माल तुम्हाला डोळ्याला दिसतोय. झाडावर माल किती आहे, साईज कशी आहे, 76 दिवस, अजून 60 दिवस तुमच्या हार्वेस्टिंगला बाकी आहे. तर एकंदरीत महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल? खरोखर डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन शेतकऱ्याचा खर्च कमी होतो हे तुम्ही अनुभवलं, याच्याबद्दल एक वाक्यात तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही नाही, सगळे प्रॉडक्ट आणि औषधांमध्ये सगळ्या शेड्यूलमध्ये औषधाचे खर्च बी बराचसा कमी आणि लिक्विड खतं हे सुद्धा कमी.
कमी.
हा, लिक्विड खतांमध्ये सुद्धा आपल्याला कमी जाणवलं. बरंचसं खतं लिक्विड जे गरजेचे नाही ते आपण इथं टायमाला सोडून जातो. ज्या टायमाला गरज आहे त्या टायमाला. आतापर्यंत याला मॅग्नेशियम सोडून दुसरे खतं गेलेली नाही. आणि 0-60-20 हे दोनदा 5-5 किलो गेले.
आणि सेकंड डीपला 24-24 0 50 किलो.
24, हा ते हा 50 किलो तेवढं गेलेले. 24 लोक फ्लॉवरिंग मध्ये असताना किंवा शेंडा करायच्या टायमाला 24-24 देतात, आपण सेकंड डीपला दिलेले असं.
आपण सेकंड डीप नंतर ते 24-24 दिल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या की सेकंड डीप आणि 24-24 0 वरती 3-4 mm साईज 5-6 दिवसात वाढते सर, आणि तुम्ही थर्ड डीप मध्ये 8-10 दिवसाचं अंतर का ठेवताय?
24 वाढते.
आम्ही दरवर्षी 5-6 दिवसालाच थर्ड डीप घ्यायचो, सेकंड थर्ड आणि लगेच चौथी.
हो हो, लगेच, हा लगेच, हा चौथी टाक.
इथं चौथी डिपिंग घ्यायचीच नाहीये तुम्हाला शेतकरी मित्रांनो. आपला उत्पादन खर्च कमी ठेवत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापनाकडे कसं लक्ष दिलं पाहिजे, त्यासाठी जसं त्यांनी सांगितलं 5 लिटर फोर स्ट्रोक सोबत 5 किलो 0-60-20 एकदा गेलं, प्लेन 0-60-20 एकदा गेलं, आणि आता 5-6 दिवसांनी स्लरी जाणार आहे निवळीची, आणि त्याच्यानंतर 20 दिवसांनी परत एकदा SOP ची फोर स्ट्रोक सोबत स्लरी जाईल. 8-0-47 एखादं ऍप्लिकेशन जाईल, पोटॅशियम सोनाइट बोरांचे 1-2 स्प्रे जातील. चांगलं लस्टर, चांगलं वजन, चांगली साईज आणि महत्वाची गोष्ट 18 ब्रिक्स शुगर आल्याशिवाय माल विकू नका शेतकरी मित्रांनो. हात जोडून तुम्हाला विनंती करतो की आपल्याला यावर्षी दर्जेदार नाशिकच्या द्राक्षाचं जे पूर्वीचं नाव होतं 10 वर्षापूर्वीचं, ते परत एकदा जगाच्या नकाशावर आपल्याला आणण्यासाठी आपल्याला चांगल्या ब्रिकचे द्राक्ष बाजारामध्ये पाठवायचे आणि त्यासाठी आपल्याला जास्त खर्च करायची गरज नाही. अतिशय सिंपल पद्धतीने त्या ठिकाणी SOP असेल, फॉस्फरस असेल म्हणजे पोटॅश असेल, फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, या नियमित बद्ध पद्धतीने आणि पाणी नियोजन खूप महत्वाचं आहे. वापसा कंडिशनला पाणी नांगर तास प्रत्येक शेतकऱ्याने 80-85 दिवसाला, हलकी जमीन असेल डायरेक्ट फ्लड इरिगेशन करा, मध्यम आणि हेवी सॉइल असेल, डीप सॉइल असेल त्या ठिकाणी नांगर तास टाका म्हणजे टाका, 100% त्याचा रिझल्ट तुम्हाला येईल. आणि त्याच्यामधून मी सांगितलेला खतांचा डोस द्या, पुढच्या 10 दिवसांनी स्लरी द्या, SS मशीनचा स्प्रे द्या, कुठल्याही पद्धतीत तुम्हाला अडचण येणार नाही. पानाची फोटोसिंथेसिस चांगली ठेवण्यासाठी तुम्हाला जीए युरिया, डायरेक्टर 13-045, टेक्केल मॅग्नेशियम या 3 फवारण्या सांगितल्या, भुरीसाठी फवारण्या सांगितल्या. बरेचसे व्हिडिओ मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. अंतिम टप्प्यामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे, मिलीबग असेल, भुरी असेल, साईज असेल, लस्टर असेल, मिळणारी शुगर असेल, सॅम्पल ओके येतोय, शुगर लागत नाही, 8-8 दिवस पेपर काढून एक्सपोर्टर परत जातो. आणि त्यासाठी शुगर येण्यासाठी पुढच्या 15 दिवसात एकदम प्रॉपर जिथं जिथं डेमोस्ट्रेशन केलं मी तिथले शेतकऱ्यासोबतचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देईल. कलर व्हरायट्यांचे देखील तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे अजून 4, 5 ते 6 व्हिडिओ तुम्हाला 15 जानेवारी पर्यंत माझा देण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.